एकेकाळी भगवान विष्णू सर्व प्राणीमात्रांना काही वस्तू अर्पण करत होते. सर्व प्राणीमात्रांनी भेट स्वीकारली आणि आनंदाने आपल्या निवासस्थानाकडे निघून गेले. सर्वजण निघून गेल्यावर त्यांची पायदासी श्री लक्ष्मीजी देवाला म्हणाली, हे भगवान, मी पाहिलं की तू सगळ्यांना काही ना काही दिलंस, स्वतःजवळ काही ठेवलं नाहीस, पण एक गोष्ट तुझ्या पायाखाली लपवून ठेवली आहेस. ती गोष्ट काय आहे? श्री हरी मंद हसत राहिला, पण त्याने उत्तर दिले नाही. लक्ष्मीजी पुन्हा म्हणाल्या, प्रभू, हे आमच्यापासून लपवू नकोस. मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहे की तुझ्या पायाखाली काहीतरी लपवले आहे. कृपया हे रहस्य उघड करा. श्रीहरी म्हणाले, देवी, माझ्या पायाखाली शांती आहे. मी कोणालाच शांती दिली नाही. प्रत्येकाला सुख मिळू शकते, पण शांती दुर्मिळ माणसालाच मिळू शकते. मी प्रत्येकाला ते देऊ शकत नाही. जो मला प्राप्त करण्यास तयार असेल, जो माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल, त्यालाच हे मिळेल. श्री हरीची परवानगी घेऊन शांती म्हणाली, हे जगाच्या माते, श्री हरीने मला त्यांच्या पायाखाली लपवले नाही तर मी स्वतःला त्यांच्या पायाखाली ठेवले. प्राणीमात्राला हरीच्या पायाखालीच शांती मिळेल, इतर कोठेही नाही. कथा सांगते की त्याच दिवसापासून श्री लक्ष्मीजींनी श्री हरींच्या चरणांची सेवा करण्यास सुरुवात केली, कारण जर मनुष्य सर्व सुखसंपत्तीने युक्त असेल परंतु त्याला शांती नसेल तर त्याचे सर्व सुख आणि संपत्ती व्यर्थ ठरते. त्यामुळे सुख आणि समृद्धी माता लक्ष्मी सदैव आपल्या चरणी शांती मिळवून श्री हरीची सेवा करते. म्हणून देवाची सेवा करा आणि आपल्या मालमत्तेचा चांगला उपयोग करा. निस्वार्थपणे सर्वांचे भले करा आणि परमात्म्याशिवाय कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.